Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बॅगमध्ये कोंबून तुतारी एक्सप्रेसमधून नेला जात होता मृतदेह. राजधानी मुंबईतील मोठं रेल्वे जंक्शन आणि कायम गर्दीनं गजबजलेल्या दादर रेल्वे स्थानकावर चक्क एका सूटकेसमध्ये मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सोमवारी सायंकाळी तुतारी एक्सप्रेसने प्रवास करण्यासाठी निघालेल्या दोन प्रवाशांकडील ट्रॉली बॅगेत रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला. प्रथमदर्शनी आरोपी प्रवाशांच्या हालचालीवरून संशय आल्याने रेल्वे पोलिसांनी चौकशी केली असता बॅगमध्ये मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं आहे. मुंबईतील पायधुणी परिसरात ही हत्या घडल्यामुळे या प्रकरणाचा तपास पायधुणी पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. विशेष म्हणजे रेल्वे पोलिसांमुळे अवघ्या चार तासात या गुन्ह्याची उकल करण्यात पायधुणी पोलिसांना यश आलंय. मात्र आरोपी हे मूकबधीर असल्याने त्यांच्याकडून गुन्ह्यासाठी जबाब नोंदवून घेण्यासाठी पोलिसांनी साईन लँग्वेज एक्सपर्टची मदत घेतली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.